नमस्कार. काम अडकून पडत असतील, हातातोंडाशी आलेला घास निघून जात असेल किंवा करिअरमध्ये मनासारखी ग्रोथ होत नसेल तर त्याच्यामागे शनी महाराज असण्याची शक्यता असते. त्यासाठी एकदम साधा सोपा उपाय सांगितला आहे. हा उपाय इंटरेस्टिंग आहे. एकदा करून बघायला काय हरकत नाही आहे. अर्थात आपल्या कष्टाला पर्याय नाही, पण एकदा करायला हरकत नाही. जे कुलूप असते ते शनीचा कारक आहे आणि चावी आहे ती केतूचा कारक आहे. ज्या माणसाला त्रास होतो त्याच्यासाठी घरातील कुठल्या तरी माणसाने मदत करावी. घरातील कुठल्याही व्यक्तीने ज्या माणसाला त्रास होतो त्या माणसावरून डोक्यापासून पायापर्यंत हे कुलूप बंद असलेल्या अवस्थेमध्ये किल्लीसहित सात वेळा उतरवायचे आहे व घराजवळील कुठल्याही चौकामध्ये जिथे चार रस्ते एकत्र असतात तिथे हे कुलूप बंद असलेल्या अवस्थेमध्ये किल्लीसहित ठेवून देणे. जेव्हा कुठलीही व्यक्ती हे कुलूप घेईल व त्याचे चावीने कुलूप उघडेल त्या क्षणी त्या माणसाची अडकलेली कामे मार्गी लागू शकतात. खूप लोकांना अनुभव आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.